8 मार्च जागतिक महिला दिन सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. आपल्या देशापुरतेच बोलायचे झाले तर छत्रपती शिवरायांना घडवणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब, राणी लक्ष्मीबाई, अहिल्याबाई होळकर, पहिली शिक्षिका सावित्रीबाई फुले, देशाच्या पहिल्या पंतप्रधान इंदिरा गांधी, पहिली IPS officer Kiran Bedi, अंतराळवीर कल्पना चावला या सर्वांनी समाज घडवलाय आणि महिलांचे स्थान जागतिक पातळीवर उंचावलंय. जागतिक पातळीवर साजरा करणाऱ्या या महिला दिनाचं औचित्य साधून राहुरी नगर परिषदेच्या वतीने नगराध्यक्षा डॉक्टर सौ उषाताई तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली भागीरथीबाई तनपुरे कन्या शाळेच्या प्रांगणात भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. याविषयी राहुरीच्या नगराध्यक्षा डॉक्टर उषाताई तनपुरे यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज 8 मार्च जागतिक महिला दिन या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे राहुरीमध्ये आम्ही महिला सप्ताह साजरा करतो. त्याचप्रमाणे याही वर्षी 3 तारखेपासून कार्यक्रम चालू आहेत. आज कार्यक्रमाचा शेवटचा दिवस आहे. 3 तारखेला आम्ही दरवर्षी महिलांमध्ये वेगवेगळ्या स्पर्धा घेतो की जेणेकरून महिलांमधील सुप्त गुणांना वाव मिळावा आणि त्यांना व्यासपीठ मिळावं. यासाठी यावर्षी आम्ही जात्यावरच्या ओव्या आणि काव्यवाचन या स्पर्धा पहिल्या दिवशी घेतल्या होत्या. ह्या आणि इतरही सर्व स्पर्धांमध्ये आम्हाला अत्यंत प्रचंड असा प्रतिसाद मिळतो महिलांचा. आणि पहिल्या दिवशी त्याच्यानंतर डॉक्टर सुनील दिमते यांचं नॉस्टॅल्जिया the moods with किशोरदा हा कार्यक्रम अतिशय सुंदर रंगला. तो कार्यक्रम अगदी रात्री 10 वाजेपर्यंत हा कार्यक्रम रंगत गेला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी घटकाभर बसा आणि पोटभर हसा हा कोपरगावचे संदीप जाधव यांचा कार्यक्रम अतिशय विनोदी कार्यक्रम आणि महिलांना खूप आनंददायी असा कार्यक्रम आम्ही घेतला होता. त्याच्यामध्ये महिलांच्या काही ऐनवेळच्या स्पर्धा पण घेतल्या आणि त्यात त्यांना बक्षिसं दिली होती. ती आनंदी कलेक्शन्सचे थुबे यांनी ती बक्षिसं स्पॉन्सर केली होती. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी प्राध्यापक मेटकर सर यांचं व्याख्यान स्त्री तारक स्त्री प्रेरक या विषयावर इतकं सुंदर व्याख्यान झालं, त्याला सुद्धा महिलांचा आणि पुरुषांचा सुद्धा प्रचंड असा प्रतिसाद मिळाला आणि शेवटपर्यंत लोक अगदी खिळून बसले होते. त्याच्यानंतर आम्ही महिलांच्या पुन्हा पाककलेच्या स्पर्धा, ज्याच्यामध्ये तिळापासून बनवलेले तिखट पदार्थ बनवले होते आणि त्याच्यानंतर बादलीत बॉल टाकणे, पोत्यातल्या उड्या अशा स्पर्धा घेतल्या. आणि ऐन वेळेस ग्रीनी या संस्थेतर्फे स्वच्छतेबाबत महिलांच्या अशा कम्प्युटरवर गेम्स होते की ज्याच्यात महिलांना मार्क्स दिले जात होते. ते सुद्धा अतिशय महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि गेम खेळून त्याच्यात चांगले मार्क्स मिळाले होते. आणि त्याच्यातून शहरामध्ये ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा कसा करायचा याच्याबद्दल प्रात्यक्षिक म्हणजे प्रेझेंटेशन दाखवलेलं होतं. त्याच्यानंतर म्हणजे काल महिला शहरातल्या सर्व वेगवेगळ्या महिला मंडळांनी सांस्कृतिक कार्यक्रम बसवले होते. दरवर्षी त्याची आम्ही स्पर्धा घेत असतो. यावर्षी असं अतिशय सुंदर असं सादरीकरण सर्व महिला मंडळांनी, प्रत्येक महिला मंडळाने एक वेगळा विषय घेऊन कार्यक्रम सादर केले. स्त्री भ्रूण हत्या असेल, महिलांवरील अत्याचार असतील, नंतर पर्यावरण असेल, नद्यांचं प्रदूषण असेल, असे वेगवेगळे विषय घेऊन त्यांनी एक जणांनी तर मंगेश पाडगावकर यांच्या कवितेचं वाचन आणि त्यांची गाणी अशी सादर केली होती. असे वेगवेगळे नाविन्यपूर्ण असे कार्यक्रम राबवले गेले. तर आज या घेतलेल्या सर्व स्पर्धांचं बक्षीस वितरण आज आम्ही सन्माननीय पारसजी मुथा यांच्या हस्ते देणार आहोत. तर बक्षीस वितरणाच्या आधी ते संस्कार आई आणि मुलगी या विषयावर महिलांना मार्गदर्शन करणार आहेत आणि त्यानंतर आजपर्यंतच्या सर्व स्पर्धांचं बक्षीस वितरण होणार आहे. त्याचप्रमाणे गेले 5-6 दिवस आम्ही या सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबरच बचत गटांचे स्टॉल्सचं आयोजन करतो. सर्व बचत गटांना आम्ही मोफत स्टॉल्स देतो. जवळजवळ 50 स्टॉल्स लागलेले आहेत आणि तिथं वेगवेगळे खाद्यपदार्थ आणि इतर वस्तू विक्रीला ठेवल्या आहेत. आजपर्यंत जवळजवळ म्हणजे कालपर्यंत 5.5 लाख विक्री झाली होती. आजचा आणखी शेवटचा दिवस तर आणखी विक्री वाढणार आहे, 7-7:30 पर्यंत विक्री जाणार आहे. तर अशा तऱ्हेने महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी, एक आर्थिक सक्षम महिला होण्यासाठी एक बचत गटाची फार मोठी चळवळ राहुरीमध्ये चालू आहे आणि त्यामुळे त्यालाच एक प्रतिसाद म्हणून आम्ही त्यांना संधी देण्यासाठी म्हणून स्टॉल्स लावतो दरवर्षी. त्याचप्रमाणे कायमस्वरूपी आम्ही एक गाळा ठेवलेला आहे की जिथं तालुक्यातील बचत गटांनी बनवलेल्या वस्तूंना आम्ही विक्रीसाठी एक गाळा उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळं जास्तीत जास्त महिलांनी बचत गट स्थापन करावेत की आणि आता तर नवीन सरकारने बचत गटांना बिनव्याजी कर्जाची योजना जाहीर केलेली आहे. त्यामुळे या योजनेचा फायदा पण जास्तीत जास्त बचत गटांनी घ्यावा आणि आपण महिलांनी जास्तीत जास्त आर्थिक सक्षम होण्यासाठी त्याचा उपयोग करून घ्यावा. सर्व महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा देते.
सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये महिलांनी त्यांना येणाऱ्या अनेक समस्यांना कसे सामोरे जायचे यावर प्रकाश टाकलाय. विशेष म्हणजे युगंधरा ग्रुप अध्यक्षा सौ विद्या करपे, सदस्या सौ सुनंदा परदेशी, सौ सुशीला रोडगे, सौ सुगंधा डिंगरे, सौ अलका लुंगे, सौ सुनंदा राऊत, सौ मनीषा वास्कर, सौ योजना लोखंडे, सौ वर्षा पाटील, सौ सारिका शहाणे यांनी मिळून एका आगळ्या वेगळ्या थीम बेसवर नृत्य सादर करून उपस्थितांची
तुम्ही
या ठिकाणी विविध बचत गटांनी स्टॉल लावून त्यांनी बनवलेल्या वस्तूंची आणि खाद्यपदार्थांची विक्री केली आहे. वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, राहुरी.